ladki bahin yojana अखेर आनंदाची मोठी बातमी. राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला मिळणारे पैसे थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून पूर्णपणे तुमच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत मोठी घोषणा केली असून राज्यातील पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर दोन हप्त्यांचे एकत्रित तीन हजार रुपये जमा करण्यास अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. मात्र लक्षात घ्या, हे पैसे राज्यभरात एकाच वेळी जमा होणार नाहीत. ही रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित केली जाणार असून सर्वात आधी एकोणीस जिल्ह्यांमध्ये आणि निवडक पाच बँकांमध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुम्ही या एकोणीस जिल्ह्यांपैकी कोणत्याही एका जिल्ह्यात राहणारे असाल तर सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावर पूर्ण तीन हजार रुपये जमा होणार आहेत. ही बाब लाडक्या बहिणींसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे, कारण खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्य सरकारकडून ही महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबतचे सर्व महत्त्वाचे आणि सविस्तर अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा, कारण अशाच रोजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला याच चॅनलवर सर्वात आधी पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजची सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत अखेर राज्य सरकारने मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर पैसे थेट डीबीटी माध्यमातून जमा केले जाणार आहेत. ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी घोषणा मानली जात आहे. दोन महिन्यांचे पैसे एकत्र. सरकारने यादी मंजूर केली असून आता स्पष्ट सांगितले आहे की ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांना आज नोव्हेंबरचे पूर्ण पैसे मिळणार आहेत. तसेच डिसेंबरचा अठरावा हप्ता आणि जानेवारीचा एकोणीसावा हप्ता, हे दोन्ही हप्ते मिळून एकूण तीन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. टप्प्याटप्प्याने पैसे, आधी एकोणीस जिल्हे. पण लक्षात घ्या, हे पैसे एकाच वेळी संपूर्ण राज्यात येणार नाहीत. सर्वात आधी एकोणीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू होणार आहे. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या एकोणीस जिल्ह्यांच्या यादीत असेल तर मकर संक्रांतीपूर्वी कोणत्याही क्षणी तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पुढे आपण कोणते एकोणीस जिल्हे आहेत, कोणत्या पाच बँकांमध्ये पैसे आधी येणार, पैसे नेमके कधी येणार, दिवसा की रात्री, ही सगळी माहिती सांगणार आहोत. खात्यात पैसे कसे येणार, एस एम एस कसा येईल? जर तुमचं खातं यादीतील पाच बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल तर आधी एक एस एम एस येईल, क्रेडिट your account पंधराशे रुपये डिसेंबर इन्स्टॉलमेंट. त्यानंतर दुसरा एस एम एस येईल, क्रेडिट your account पंधराशे रुपये जानेवारी इन्स्टॉलमेंट. हे दोन मेसेज आले की समजून जा, डिसेंबर प्लस जानेवारी बरोबर तीन हजार रुपये खात्यात जमा झालेत. यानंतर तुम्ही ए टी एम, बँक किंवा मोबाईल बँकिंगमधून खात्री करू शकता.
एकूण किती पैसे मिळणार? जर नोव्हेंबरचा हप्ता आधी मिळाला नसेल तर नोव्हेंबर पंधराशे रुपये, डिसेंबर पंधराशे रुपये, जानेवारी पंधराशे रुपये, एकूण चार हजार पाचशे रुपये मकर संक्रांतीपूर्वी खात्यात जमा होणार आहेत. ही आतापर्यंतची सर्वात मोठी रक्कम आहे जी लाडकी बहीण योजनेत एकत्र दिली जात आहे. महत्त्वाचे, दोन कामे केली नाहीत तर पैसे थांबतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट इशारा दिला आहे. जर खालील दोन कामे तात्काळ केली नाहीत तर डिसेंबर जानेवारीचे पैसे मिळणार नाहीत आणि योजना कायमची बंद होऊ शकते. करायची दोन अत्यावश्यक कामे. एक, ई केवायसी पूर्ण करा, सी एस सी केंद्र किंवा अधिकृत माध्यमातून. दोन, आधार कार्ड मोबाईल नंबर आणि बँक खात्याशी लिंक आहे का ते तपासा. आधार मोबाईल लिंक, आधार बँक खाते लिंक, डीबीटी एनेबल्ड. ही दोन कामे पुढील तीन दिवसात करणे अनिवार्य आहे. मकर संक्रांतीची मोठी भेट. मुख्यमंत्री म्हणाले, मकर संक्रांतीचा सण आनंदात जावा म्हणून दोन हप्ते एकत्र देत आहोत. दिवाळीप्रमाणेच यावेळीही सरकारने महिलांना मोठा आर्थिक दिलासा दिलेला आहे. शेवटची विनंती. आता पुढे आपण एकोणीस जिल्ह्यांची पूर्ण यादी, पाच बँकांची यादी, पुढील जिल्ह्यांचे अपडेट हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवर ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की लिहा. धन्यवाद. लाडक्या बहिणींसाठी रोजची खात्रीशीर अपडेट्स इथेच.